मित्रांनो नमस्कार नवीन घडामोडी या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्वाच्या अपडेटसह स्वागत आहे मित्रांनो आजची जी अपडेट आहे ती आपल्या इतर मागास वर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील नागरिकांसाठी अतिशय महत्वाची आहे आणि मित्रांनो तुम्हाला एक निवेदन आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आप बांधवांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना आता जी इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत ती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल तर पहा मित्रांनो इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इतर मागास वर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही राबवण्यात येत आहे मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या मुंबई शहरचे सहायक संचालक यांनी प्रसिद्धीच दिलेल्या पत्रकान्वये केलेले आहे आता मित्रांनो सर्वात महत्वाची बाब म्हणजे नेमकी अर्ज कुठल्या तारखेपर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी करायचा आहे आणि याची निवड यादी नेमकी कधी लागणार आहे हे आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत तर पहा मित्रांनो उच्च शिक्षणाचे द्वितीय वर्ष तृतीय वर्ष आणि चतुर्थ वर्षासाठी असलेल्या विद्यार्थ्यांनी पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज हा करायचा आहे आणि हा अर्ज केल्यानंतर जी निवड यादी आहे ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे यानंतर उच्च शिक्षणाच्या प्रथम वर्षासाठी ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे किंवा जे विद्यार्थी उच्च शिक्षणाच्या प्रथम वर्षासाठी आहेत त्यांनी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज हा करायचा आहे आणि हा अर्ज केल्यानंतर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निवड यादी ही जाहीर केली जाईल मित्रांनो या योजनेकरिता निश्चित करण्यात आलेल्या अटी व शर्ती लाभार्थी निवड प्रक्रियेमध्ये नेमकी कशा पद्धतीने असणार आहेत तर पहा मित्रांनो शासकीय वसतीगृहामध्ये प्रवेश अर्जाची पीडीएफ आवश्यक त्या प्रतीसह सहाय्यक संचालक कार्यालयात सादर करायची आहे विद्यार्थ्यांनी अर्जासोबत त्यांचे बँक खाते क्रमांक आधार क्रमांक संलग्न करून गृहपालाकडे सादर करायचा सा आहे विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा त्यांना किमान साठ टक्के गुण असणे आवश्यक राहील सर्वात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी वसतीगृहात प्रवेशास पात्र असावा आणि विद्यार्थ्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे मित्रांनो विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील हा विद्यार्थी रहिवाशी नसावा त्याचप्रमाणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय तीस वर्षापेक्षा अधिक नसावे विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी कुठली असणार आहेत तर पहा मित्रांनो भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवाशी नसल्याचे प्रतिज्ञापत्र नोटरी त्यालाच आपण जे म्हणतो नोटरी केलेली असावी स्वयं घोषणापत्र दिलेली माहिती ही खरी व अचूक असल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र द्यावं लागेल त्याचप्रमाणे कोणत्याही शासकीय वसतीगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र त्याचप्रमाणे भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडे करारपत्र करारनामा आणि महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा ही इत्यादी कागदपत्रे अर्जासोबत जोडावी लागणार आहे तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय सुंदर अशी आणि फायद्याची योजना ही आपल्या इतर मागास वर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि या योजनेचा जर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यास जर पात्र असाल वसतीगृहात प्रवेशात जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच या योजनेचा लाभ हा तुम्ही घेतला पाहिजे मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या इतर मागास वर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील आपल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे अशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा धन्यवाद मित्रांनो